Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या सिंचन योजनेत परंडा तालुक्यात लाखो रुपयांचा आर्थिक घोटाळा झाला आहे का? अनेक लाभार्थ्यांनी विहिरीचं काम न करता केवळ कागदपत्रे दाखवून विहिरीचं अनुदान लाटण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे का? यामुळे शासनाच्या लाखो रुपयांचा चुरडा सदरील योजनेतून झाला आहे का? या सर्व बाबींची शहानिशा करण्यासाठी प्रभारी गटविकास अधिकारी अमोल ताकभाते यांनी आठ जणांची समिती गठीत करून तालुक्यातील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून पाहणी अहवाल तात्काळ सादर करण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. मकरंद अनासपुरे यांचा जाऊ तिथे खाऊ या चित्रपटाला साजेशी कहाणी परंडा तालुक्यात घडली असल्याची चर्चा आहे. प्रशासनावर कारवाई करण्यासाठी यात नायक त्यांची विहीर चोरी झाल्याची तक्रार करतो आणि भ्रष्टाचाराचा भांडाफोड होतो. रोजगार हमी अर्ध तुम्ही अर्ध आम्ही असं म्हटलं जात होतं, परंतु इथे रोजगार हमी आणि सगळंच हडप करतो आणि असाच प्रकार घडलाय. परंडा तालुक्यात अनेक लाभार्थ्यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत विहीर मंजूर करून घेतल्या. मनरेगा योजनेत सिंचन विहिरीची योजना आहे. शासनाकडून या योजनेत प्रति विहिरीसाठी लाखो रुपयांचा निधी मिळतो. कामाची प्रत्यक्ष पाहणी करून त्या कामाचा दर्जा तपासून बिले देण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांची असताना निकृष्ट दर्जाचं सोडा काम न होताच बिले काढली जात असतील तर अधिकाऱ्यांचं धोरण हे अर्धे तुम्ही अर्धे आम्ही असंच म्हणावं लागेल. गावातील रोजगार सेवक आणि ग्रामसेवक यांच्या महाप्रतापामुळेच अनेक लाभार्थ्यांनी काम न करताच बिले काढली असल्याची चर्चा पंचायत समितीमध्ये रंगली आहे. यामुळे प्रभारी गटविकास अधिकारी पदांचा पदभार घेताच अमोल ताकभाते यांनी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आठ जणांची समिती गठीत करून परंडा तालुक्यातील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून पाहणी अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे या समितीच्या अहवालात कोणत्या गोष्टी समोर येतात याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. समितीत या अधिकाऱ्यांचा समावेश. डोंजा जिल्हा परिषद गटाकरिता वास्ते कृषी अधिकारी अनाळा गणात कोठे एस ए विस्तार अधिकारी, खासापुरी गण माचवे व्ही श्री विस्तार अधिकारी, शेळगाव गण सूर्यवंशी व्ही अ सांख्यिकी विस्तार अधिकारी, लोणीगण गायकवाड डी बी कृषी विस्तार अधिकारी, जवळा निजीप बोडके एस ए, वडनेरगण नवले अभियंता, चिंचपूरगण Jadhav V A C D P O. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.